नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे आणि नवीन जाहिरात निघालेली आहे. आणि मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती मित्रांनो, कल्याणची बाजार समिती जी आहे त्याच्या मित्रांनो vacancy निघालेल्या आहेत. तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे तुम्हाला जे मित्रांनो अशा ज्या vacancy निघत असतात ते मित्रांनो तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती देत आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याणच्या आस्थापनेवरील व आधिपत्याखालील असलेली 12 विविध पदांची 37 मित्रांनो रिक्त पदे जी आहेत ती सरळसेवेने पद्धतीने मित्रांनो भरावायची आहेत. याकरिता पात्र उमेदवारांकडून विविध नमुन्यात मित्रांनो अर्ज मागवण्यात येत आहेत. आणि हे तुम्हाला मित्रांनो संकेतस्थळ दिलेले आहेत apmckalyan.org आणि कल्याण मित्रांनो apmc.com या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला मित्रांनो पूर्ण माहिती भेटेल. तर संकेतस्थळावर मित्रांनो अर्ज जे आहेत मित्रांनो 20/3/2024 रोजी मित्रांनो स्टार्ट होईल आणि 2/4/2024 रोजी मित्रांनो लास्ट डेट असेल. तर ऑनलाईन परीक्षा शुल्क व अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक 2/4/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत असेल. तर ऑनलाईन परीक्षा जी आहे त्याचा दिनांक बाजार समितीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांकही या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, बाजार समितीचे जे संकेतस्थळ आहे त्यावर. तर कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक ऑनलाईन परीक्षा निकालानंतर जो आहे त्याची मित्रांनो माहिती दिलेली आहे. तर रिक्त पदे पहा कोणकोणचे आहेत. तर ग्रुप ए म्हणजे ग्रुप गट अ, गट ब आणि गट क साठी मित्रांनो हे पद यासाठी कॉलम दिलेले आहे. तर उपअभियंतासाठी एक जागा आहे, शाखा अभियंतासाठी एक जागा आहे, तर कनिष्ठ अभियंतासाठी एक जागा आहे, तर निरीक्षक या पदासाठी एक जागा आहे. तर एकूण जे पद आहेत मित्रांनो तर त्यासाठी एकूण 4 पदे आहेत यासाठी मित्रांनो गट अ साठी. तर पदाचे नाव इथे दिलेले आहे. तर ग्रुप बी साठी पहा सुपरवायझरसाठी एक पद आहे व लिपिकसाठी एक पद आहे. तर कनिष्ठ लिपिक यासाठी 6 पदे आहेत, तर वाहन चालक यासाठी 5 पदे आहेत. तर एकूण जे पद आहेत यासाठी 13 पदे आहेत. आणि पदांचे नाव मित्रांनो पहा गट क साठी तर शिपाई पदासाठी 8 पदे आहेत, तर वॉचमनसाठी 7 जागा आहेत आणि सफाई कामगार जे आहेत त्यासाठी 4 जागा आहेत. तर माळी या पदासाठी एक पद आहे. तर एकूण यासाठी पदे जी आहेत ती 20 मित्रांनो जागा आहेत आणि चांगल्या मित्रांनो जागा आहेत. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याणसाठी या जागा निघालेल्या आहेत. तर एकूण पदाची जी संख्या आहे अ प्लस ब प्लस क यासाठी मित्रांनो जागा एकूण 37 जागा आहेत. तर सूचना येथे दिलेल्या आहेत महत्त्वाच्या मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहत जावा आणि म्हणजे मित्रांनो अर्धवट जी माहिती आहे ती कोण्या कामाची नसते.
तर पहा, उपरोक्त पदासाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परीक्षाधीन कालावधी, वेतन, समांतर आरक्षण, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादी बाबतची जी विस्तृत माहिती आहे ती बाजार समितीच्या हे जे संकेतस्थळ आहे apmckalyan.org किंवा मित्रांनो kalyanapmc.com या संकेतस्थळावर दिनांक 20/3/2024 ते दिनांक 2/4/2024 पर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. तर तुम्हाला याबद्दलची सर्व माहिती जी आहे ती 20/3/2024 आणि दिनांक 2/4/2024 या संकेतस्थळावर तुम्हाला पाहायला भेटेल. तर याची पूर्ण माहिती आल्यावर देखील मित्रांनो तुम्हाला पूर्ण माहिती कळवण्यात येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय व पूर्ण फॉर्म भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तर उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांनी शैक्षणिक पात्रता, स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक व आधार क्रमांक अचूकपणे भरणे आवश्यक आहे. तर पूर्ण मित्रांनो माहिती आल्यानंतरची ही जी अपडेट आहे ती आपण पाहणार आहोत. तर एक चांगली संधी आहे मित्रांनो, नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि 20 तारखेपासून मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवात होईल. तर एक चांगली संधी आहे आणि गट अ, गट ब आणि गट क साठी मित्रांनो ही जाहिरात आहे. तर चांगल्या जागाही आहेत. तर त्यासाठी मित्रांनो फॉर्म भरा आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.